मनातल्या विचारांनीच जग घडतं. चांगलं पाहिलं की चांगलं उमलतं. विश्वासाने वागलं की आयुष्य उजळतं. थेंब थेंब पाणी साठून सागर बनतो. लहान प्रयत्न मोठं स्वप्न पूर्ण करतो. धीर ठेवल्यास काळही तुमचं ऐकतो. नमस्कार, मी विद्या तुमचं सर्वांचं माझ्या छोट्याशा व्हिडिओमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. काल दोन्ही टायमिंग चपात्याच केल्या होत्या, त्यामुळं भरपूर चपात्या शिल्लक राहिल्या. पोरींनी सुद्धा काय पार्सल आणून खाल्लं, त्यामुळं चपात्या एवढ्या शिल्लक राहिल्या की आता त्याचं काय करायला वेळ पण नाही. पण काय हरकत नाही, मी असं शिल्लक राहिलं की आमच्या गायांना देते असं तुकडं करून पेंडीत किंवा अशा जरी चारल्या तरी खातात त्या आवडीने. फक्त कचरा कुंडीत किंवा कचऱ्यात टाकून द्यायचं नाही, का तर अन्ना अन्नदेवतेचा म्हणजे अपमान होतो. तर आम्ही कधीच असं म्हणजे कचऱ्यात किंवा इकडं तिकडं असं फेकून देत नाही. गायांना एकतर किंवा माशांना टाकायचं. काही जरी आपले जरी पदार्थ जरी काही जर असं म्हणजे खराब जरी झालं तरी टा चारीत माशांना टाकून द्यायचं, एवढं मात्र करायचं, म्हणजे अन्नदेवतेचा अपमान होत नाही. तर बघा आता पितृपक्ष सुरू झाला. आता आमच्यात पण उद्या पित्र आहेत. आमच्या मामांचे आई वडील, आजी आजोबा, पूर्वज सगळे म्हणजे असं जेवायला येतात, ते सगळ्यांच्यातच येतात. तर पितृपक्षांना म्हणजे जेवण दिलं तर खरंच म्हणजे घरात सुख शांती आणि समाधान लाभतं. हे पूर्वजांपासून म्हणजे चालत आलेली प्रथा आहे. पितृ पितृपक्षात आपण म्हणजे पाहुण्यांना किंवा भा ब्राह्मणांना जे दान जे देतो ते खरंच लाभदायक असतं, असे पूर्वज म म्हणजे म्हणायचे आणि स आत्तासुद्धा तेच चालू आहे. त्यामुळं सगळेच आपण पितृपक्षात आपल्या पूर्वजांना प म्हणजे हे देतो, जेवण देतो. तर सगळ्यांना सुख शांती लाभो आणि सगळ्यांच्या घरात आनंद नांदो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर बघा आता साफसफाई सुरू आहे. आता दुपारचे तीन वाजले, तर म्हणलं दुपारूनच स्वच्छता सगळी करून घ्यावी, म्हणजे दुसऱ्या दिवशी फक्त गॅस जरी हे केलं तरी म्हणजे चालेल. कारण सकाळी सकाळी लवकर उठावं लागतं, मग एवढ्या लवकर कधी म्हणजे प फरशी पुसून सगळंच होणार ना, बाहेरची पण कामं बरीच असतात. आता बाजार प म्हणजे बाजारातून बऱ्याच भाज्या आणल्या होत्या, शाकभाज्या. आता shampoo मुळा शेतात आहे म्हणून तेच आता आणायला आले. आज दिवसभर तर एवढं ऊन होतं की खरंच म्हणजे टाळू फोडण्याजोगंच ऊन होतं. बाहेरच आज कोणीच निघलं नाही, एवढं प्रचंड ऊन होतं. एवढ्या दिवस तर आम्हाला पाऊस तर नव्हताच आणि आतापर्यंत नाही, पण आज तर काही सांगू शकत नाही, कारण आज ऊनच तेवढं होतं. आता चार पाच दिव दिवस झालं बघा शेत असं भिजवलंय, तर भाजी पण बघा असं म्हणजे उपाटता उपटाना, कारण निबार रान आलंय असं, त्यामुळं असं वडाक असं वडाक म्हणू शकतो त्याला आपण, आमच्या इकडं असं वडाकच म्हणतात. तर बघा आता भाजी घेतली, शाकभाजी आता काय अशा गोळा करायच्या. आमच्या इकडे याला शाकभाज्या म्हणतात, तुमच्या इकडं काय म्हणतात ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
तर आता मुळा पण घेते, कारण मागल्या आठवड्या बघितलं तर मुळा छो म्हणजे छोटेच होते, आता भिजावल्यामुळे आता वाढले पण असतील बघा. तर एकच सरी लावली होती खाण्यापुरती. तर आमच्या इकडे या दिवसात भरपूर अशा म्हणजे अशा बघा भाज्या असतात, मेथीच्या, शापूच्या किंवा कोथिंबीर, मुळे, कारण ऊस लागणीत प्रत्येकजण आम्ही खा खाण्यापुरतं थोडंफार करतो, काही विक्रीसाठी सुद्धा करतात. तर बघा मुळासुद्धा उपटता उपटा नाही लवकर, कारण वडाक रान आल्यामुळं. आता एक दोन मुळं घ्यावे म्हणलं, मुळा चांगला म्हणजे चांगला वाढलाय, आपल्याला खायचा जर म्हणलं तर चवीला छान लागतो असा, भाकरीवर आपण तोंडी लावू ख म्हणजे तोंडी लावू शकतो. तर त्यातलेच म्हणलं जरा मोठे मोठे मोठ्या पानांचं झपकाळ जरा मुळे उपटलं दोन, तर एक बघा एक तर काय खुडूनच आला, कारण रानवाडा आल्यामुळे आता येताना काय खुरपं विळा किंवा काय आणलं नव्हतं, त्यामुळे बाकीचा राहिलेला आता जमिनीतच ठेवला. जमिनीत ठेवलेला मुळा लगेच खराब होतो. पै पूर्वी मी करायचे कधीतरी विक्रीसाठी मुळे, पण या दिवसात कसलंच त्याला मार्केट नसतं, कारण सर्वजण करतात. आणि हे हवामान आहे ना असं म्हणजे एवढं पोषक असतं ना, या दिवसात भरपूर अशा भाज्या किंवा काही जरी लावलं माळवं तर एकदम असं छानसं उगवून येतं आणि वाढतं सुद्धा चांगलं. त्यामुळं मी काय एवढं काय मुळं लावलं नाही, कारण मागं एकदा दोनदा केलं होतं, फक्त खुरपावं लागलं, कारण मार्केट कसलंच नव्हतं या म्हणजे नसतं या दिवसात बघा. पूर्वी बऱ्याच वर्षापूर्वी मार्केट असायचं अशा भाज्यांना या पितृ पंधरावड्यात, कारण ज्या शाकभाज्या लागतात त्यामुळं. पण आता बरेचसे लोक आता बघा आपण शहरात सुद्धा म्हणतो, पण टेरेसवर किंवा असे आजूबाजूला सुद्धा भरपूर असे माळवं लावतात, त्यामुळं एवढं आता काही मार्केट एवढं नसतंच. त्यामुळे आता आमच्या इकडं सध्या मार्केट जर म्हणायचं ना मुळ्याचं तर दहा रुपयाला चार ते पाच मुळे मिळतात बघा, एवढं झाले. आणि ऊन भरपूर असल्यामुळं काकडीचे वेलसुद्धा भरपूर असे म्हणजे जागेवरच करपून गेले. आमच्या इकडं गावाकडं म्हणलं ना थंडी पण तेवढीच असते आणि ऊन पण तेवढंच असतं. थंडीसुद्धा बघा आता ऊस शेती असल्यामुळं भरपूर पाणी म्हणजे मोकळं सोडून दिल्या जातं सगळं. ऊस शेतीला मोठा ऊस झाला, आता आमच्या ताईंचा वगैरे शे शेजारी ऊस आहे तसा बघा. तर मग दिलं की काय होतं भरपूर अशी थंडी लागते आणि आमच्या इथं चारी पण जवळ आहे, त्यामुळं भरपूर अशा गरम पाण्या कशा वाफा निघतात तशा वाफा निघतात बघा गरम पाण्यासारख्या एवढ्या थंडीत सुद्धा बघा एवढी थंडी असते, तुम्हाला पाहायला मिळेल पुढच्या ब्लॉगमध्ये. तर बघा आयुषा बोलत होती मम्मी भेंडीसुद्धा आली, तर बघितलं मी तर काही यांना बारीक बारीक भेंडी आली होती, फुलं लागली होती. आता दोन दिवसातच भेंडी चालू होईल आणि छोटी भेंडी म्हणलं ती की लगेच दोन दिवसात तोडायला येतेच. एवढी भरपूर छान झाडं आल्यात भेंडीची, एकदम झपकाळ्यात अशी हिरवीगार, तर भारी भेंडी आली एकदम, मला सुद्धा म्हणजे भारी वाटत होतं. तर बघा मैत्रीण पण आली आळूची पानं न्यायला.
तोपर्यंत म्हणलं चला पे Peru काढून म्हणजे Peru बघावा आहे का, पण एवढे भरपूर Peru लागले होते, पूर्ण झाड गच्च भरलं होतं. आता पूर्ण झाडा झालाय तरी पण म्हणलं शोधावा, पण Peru काय एक पण मला कुठं दिसेना. म्हणलं पूर्ण सगळा आता झाडा झालाय, चला म्हणलं शोधण्यात काय अर्थ नाही, कारण आयुष्या कंटिन्यू इकडं चालायला येते आणि भरपूर Peru खाते, जास्त आम्हाला काय Peru असं खाऊ देत नाही. त्यामुळे बहिणी बहिणींचे तर सतत काय अशी म्हणजे भांडणं असतात आणि Peru तर त्यांना भरपूर आवडतो. आता मैत्रीण आली बघा, म्हणत होती विद्याताई माळवं सगळं असं खूप सगळं छान आलंय आणि पिकांना आता पाणी दिल्यामुळे एवढं टवटवीतपणा एवढा भारी आलाय ना, काय तुम्हाला सांगू. असा जवळून तर असं ख म्हणजे असं कसं बनवू शकतो हा आपण म्हणजे साक्षात असं म्हणजे जवळून बघण्यात तर खूप वेगळीच मजा असते. तर बोलत होत्या की मला पण झेंडूची फुलं द्या विद्याताई, म्हणजे नाही का आता घट बसणार आहेत, पितृ प पंधरावडा झाला की घट बसतात बघा सगळ्यांच्या घरीच. तर म्हणलं हो चालेल की भरपूर आली तर काही म्हणजे देव हा प्रत्येकाच्या कुणाचा जरी असला तरी एकच असतो. म्हणलं चालते, जे म्हणजे जे सापडतील ते तुम्हाला पण काय देईल, कारण आमच्या इकडं म्हणलं की सगळ्यांना एकमेकांना द्यावाच लागतं, नाही म्हणता येत नाही तसं. आणि खरं तर म्हणजे घटाच्या म्हणजे आपण जी माळ घालतो ती तरवाडांचा खूप मान असतो, तर कधीतरी सापडतात आमच्या विहिरीवाईत एक दोन झाडं तुम्हाला पाहायला मिळेल. पण एवढी आत्ता म्हणजे कसं एक दोन झाडं जे आहेत चारीला, पण त्याचे रात्रीचे सगळी पळवून नेतात, त्यामुळे कोणाला भेटतं कोणाला नाही, अशी मज्जा असते बघा सगळी. तर मला दोन गोकर्णीची फुलं सापडली होती, तीच मी तोडून आणली. कधीतरी जरी अशी शेतात आले फुलं जर सापडली गोकर्णीची की मी महादेवांना वाहते किंवा बाकीचे सुद्धा म्हणजे प्रत्येक देवांनाच किंवा देवींना हे फुल चालतं गोकर्णीचं, एवढं शुभ आहे. तर माझ्या दारातसुद्धा आहे, पण त्याचं आता सध्या बहुतेक त्याला मरकुडा पडल्यामुळं लवकर काय म्हणजे फुलं अशी मरकुडली जातात आहे, म्हणून म्हणलं चला आहे तीच वाहिली. उशीर तर झाला होता भरपूर, दिवसभर आज सगळं म्हणजे आवरे आवरीतच चालू होतं. आणि ह्या शाकभाज्या म्हणलं की आदल्या दिवशी सगळं म्हणजे नीटनेटकं करून चिरून ठेवावं लागतं व्यवस्थित सगळं फ्रीजमध्ये, नाहीतर काय होतं मग दुसऱ्या दिवशी एवढं सगळं चिरून मिरून म्हणलं की कधी आवरणार, एवढं लवकर उरकतच नाही. आता तरी म्हणजे एक पाहुणा अशी एक पाहुणीचं जेवायला घालतात आमच्या इकडं, नाही तर मागल्या एक सात आठ वर्षापूर्वीच्या अगोदर म्हणजे भरपूर सगळ्यांना प्रत्येकी एक घरटी माणूस बोलावं लागायचं, त्यामुळे अख्खा दिवस त्याच्यातच जायचा, काही कळतच नव्हतं. पण आता सगळ्यांनीच म्हणजे कंटाळा <laughs> केलाय, कंटाळा म्हणजे पोळ्याच खायला कोणी यायला नको म्हणतंय, कारण कोणाला पचत नाही, कोणाला पित्त, त्यामुळे आपोआपच प्रमाण कमी झालं. त्यामुळे फक्त एक पित्तूर म्हणजे पाहुणा आणि पाहुणे घालायचं एवढंच असतं आता. पण तरी पण सगळं म्हणजे शाकभाज्या सगळं व्यवस्थित सगळंच करावं लागतं.
तर आत्या बोलल्या कोंबड्या सुद्धा हुसकून आण, म्हणून आता कोंबड्या हुसकून आणल्या. त्यांना काय चरण्यासाठी सतत तिकडं पळत जातात बघा. आणि कडेला मो मोठा ऊस आहे, मोकळ्याच बोक्याची आई ती शिकार, म्हणून त्यांना सुद्धा हुसकून आणल्या. आणि आता आत्यांना साखर असल्यामुळं त्यांना कधीतरी अशी फुलं म्हणजे हाती घ्यायची आवडतात. आत्या म्हणल्या काढून आणते का, म्हणलं हो चालतंय. आता मला सुद्धा आवडतात बघा बरं का, कधी आता मला सुद्धा करून करून अशा आवडायला लागल्या. तर नाही तर पूर्वी मला आवडतच नव्हती, कारण भरपूर अशी गोड गोडीलाच लागायची. पण आता एकदा चव जिभेवर रेंगाळली की खाऊ वाटतात. पण फांदी एवढी एक जवळ आहे खाली, पण अशी खाली वाटते जवळ, पण हाताला येत नाही, कारण खाली चारी असल्यामुळं खोल. मग तिथंच एका काठीची इसकी केली आणि त्याने ओढून घेतल्या फांद्या. पण शेवग्या सॉरी हातग्यात झाड एवढं ढिसार असतं ना की लगेच कुडुकिरणी अशी फांदी मोडते. पण मोडली तरी काय हरकत नाही, भरपूर अशा फांद्या फुटतात, त्यामुळं काय टेन्शन नसतं त्याचं. चला आता आत्या काही भाज्या चिरून ठेवत्या, संध्याकाळी बाकीच्या काय आम्ही चिरून ठेवणार. आता बघा एवढा दिवस पाऊस नव्हता आणि आज एवढा पाऊस सुरू झाला, पेंडवालचा पाऊस चांगला आला. तर चला आजचा ब्लॉग इथंच संपवते. आवडला तर एक सबस्क्राईब करा.